नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. GAVAKADCHYA बातम्यांमध्ये बुलेटिनच्या अगदी सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. संसदीय कार्यमंत्री अनंतकुमार यांचं काल रात्री कर्करोगानं निधन झालं. बंगळुरूतल्या श्री शंकरा कर्करोग रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. ते 59 वर्षांचे होते. कर्नाटक भाजपचा ते महत्त्वाचा चेहरा होते. 1996 पासून बंगळुरू दक्षिण मतदारसंघाचं ते सातत्यानं प्रतिनिधित्व करत आलेत. कर्करोगावरच्या उपचारांसाठी ते मध्यंतरी लंडनलाही जाऊन आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन या त्यांच्या सहकाऱ्यांनी ट्विटरवर त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पंतप्रधानांनी काय म्हटलंय बघूयात. एक महत्त्वाचा सहकारी आणि मित्र गमावला. कर्नाटकात त्यांनी पक्ष मजबूत केला होता. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं पंतप्रधानांनी म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय, अनंतकुमार हे उत्तम संसदपटू होते. सर्व क्षमतेनं त्यांनी देशाची सेवा केली होती. जनकल्याणासाठी झोकून देण्याची त्यांची वृत्ती प्रशंसनीय होती. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं त्यांनी ट्विट केलंय.